तर मंडळी चला, राम राम नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या बेधडक चॅनलमध्ये. आज म्हणजे चेहरा वेगळा दिसला का त्याचं एक कारण एक आहे की आज आपण आंघोळ करायला याचं कारण बी एक आहे की बाबा रोज आंघोळी लवकर करून पूजेला जातो. गावामध्ये लांब जाण्यामध्ये 2 दिवसाला 1 दिवसाला सतत कोण ना कोण वारत आहे, म्हणजे मृत्यू पावत आहे मित्रांनो. आज बद्री नारायण बजाजजी यांचे आमच्या गावात निधन झालेलं आहे. त्यामुळं कधी आज पूजा करायचं राहिलं म्हणून चला म्हणलं जाऊ द्या आज तसंच जावं म्हणून आता निघाला हो. असं काहीच नाही हो का, बाटली नाही काय नाही, आज बिना पाण्याची जिम करायची आपल्याला. तर कसं राहते बघा, रोज बरेच एक तिघा चौघांनी विचारले, महाराज आज काय बाटली दिसणार, महाराज बाटली दिसणार हातामध्ये. म्हणजे माणसाची रुटीन चालू असली की नाही, ज्याप्रमाणे काही माणसं आहेत, काही माता बहिणी आहेत, काही बंधू मित्र परिवार आहे आपला, की त्यांनी मला विचारतात ब्लॉगला उशीर बी झाला टाकायला यूट्यूबला, लगेच म्हणतात महाराज आज ब्लॉग कसं काही नाही. काही जण तर फोन करतात, आई एवढा वेळ झाला ब्लॉग कसं काही नाही. म्हणजे एक आतुरता असते की नाही, त्याप्रमाणे महाराज काही मार्केटची जुनी माणसं आहेत, वृद्ध माणसं, ती म्हणाल ते आज महाराज बाटली नाही का आणि आज तसंच निघाला कसं काय. तर मित्रांनो उशीर झाला उठायला, जाऊ द्या म्हणलं जरा झोपा म्हणलं तर काय 6 वाजूनच गेले. चला म्हणलं जाऊ द्या म्हणून का तसंच बिना बाटली तीन घेता आला. आला आता जवळ मोडचे मित्रांनो. थंडीचा काय विषयच राहिली, थंडी गेली काय आता येईल तेव्हा येईल, परत का सध्या तर थंडी नाही बघा. आला हो आता मोडच्या जवळ, चला मोडलं दाखवू तुम्हाला. तर मित्रांनो आला बाबा मोडला आपल्या, आज लय गर्दी दिसल्या मोडला हवा. पानपट्टीवर बी बघा तुम्ही, पानपट्टीवर हवा इकडं बघा भरपूर अशी गर्दी या ठिकाणी दिसलेली आहे. माल आला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अरे बाबू लई गाड्या फास्ट पळ आहेत आज, मोडला बी लई आहेत बाबा, कॉलेजला तीन जाणारे सर्वजण आहेत मोडला. अरे आपल्याला जरा उशीर झाला आहे मित्रांनो, गाड्या ते रस्त्यावर जाताना जरा बघा का. राम राम वसंत मामा, राम राम. का चालू निघाला काय कुठं चालले काय वसंत मामा? उशीर झाला का तुम्हाला आज? वाटलं तसं उशीर झाले नाही. रोज मी यायचो ना काय फताव तुम्ही.
हा
हे बी पार्टनर आहेत का तुमच्या शेताकडे त्यांचं?
ती घोड्यावर पोरगी चालली काय?
पूरला सोडून ऑटोवर म्हणतो आणतो सांगू का?
घेऊन ये मग.
घोड्यावर जाता असं ना, घोड्यावर जाता.
ते वर घ्या.
कुणाचं घोडं ती?
ते डोराचं.
भारी आहे की मग. चला, जाता बस मामा, बघता. राम राम. तर <clears throat> मित्रांनो, चला आता आला आपल्या जिमच्या जवळ. लवकरच जिममध्ये जातो. काही जण जिम करून चालेल असं मला वाटलं रे. मला 6:30 वाजल्या तर लई उशीर वाटलाय का बरं की बाबा. चला तर मित्रांनो, आलो हो जिमच्या जवळ. कुठं? तर जिमच्या जवळ. चला मित्रांनो, भेटू लवकरच. आपला छोटासा ब्लॉग लाईक करा, सबस्क्राईब करा. चला.